नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आपला आजचा व्हिडिओ कशावरती आहे. आज मी कुठलीही कटिंग स्टिचिंग घेऊन आलेली नाहीये, तर मी एक तुमच्यासाठी एक बक्षीस ठेवलेलं आहे आणि ते बक्षीस कसं मिळणार आहे तुम्हाला ते पण सांगते आणि त्याला म्हणजे मी काय प्रश्न विचारणार आहे आणि ते कोणाला भेटणार आहे ते पूर्ण सविस्तर सांगते. पण तुम्हाला एक पहिली गोष्ट एक सांगते, तुमची जी ID असेल म्हणजे तुम्ही ज्याच्यावरून कमेंट करताना तीच ID मी इथे गृहीत धरणार आहे, कारण की कधी कधी कसं असतं, कुणी कुणी ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ID बनवलेली असते, त्यामुळे जशी ID असेल तसंच मी सांगते. उद्याच्या नाही परवाच्या व्हिडिओमध्ये मी ती कमेंट पिन करेल किंवा मग बघू. आता मी तुम्हाला अगोदर प्रश्न सांगते काय आहे. तर आता उद्या जो व्हिडिओ मी बनवणार आहे तर तो व्हिडिओ कोणता आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. तर मी तो व्हिडिओ कशा संदर्भात आहे त्याची थोडीशी हिंट पण देते तुम्हाला. तर तो कवरशी रिलेटेड आहे. आता कोणतं कवर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे आणि ते युनिक आहे, डिफरंट आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने त्याची कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच प्रश्न विचारलेला आहे की उद्या मी कोणता व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि थोडीशी हिंट पण दिलेली आहे, म्हणजे कव्हरचा आहे. मग आता ते कशाचं कव्हर आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्या ताईंचं उत्तर बरोबर येईल त्या ताईंना मी माझ्यातर्फे म्हणजे आपल्या शिलाईशी रिलेटेड एक वस्तू देणार आहे, छान अशी gift म्हणून, जी तुमच्या रोज उपयोगात येईल, शिलाई कामाशी रिलेटेड आहे, कारण की आपला चॅनलच शिलाईशी रिलेटेड आहे, त्यामुळे मी gift पण आपलं शिलाईशी रिलेटेडच तुम्हाला देणार आहे आणि एकाच ताई विनर असणार आहे लकी विनर म्हणून. तर बघूया, आणि जास्त जर उत्तर सेम आले तर आपण लकी ड्रॉ काढणार आहोत, म्हणजे सेम उत्तर जर बरोबर आले तर आपण काय करणार आहोत, प्रत्येक ताईंची जशी आयडी असेल तशी नावाची चिठ्ठी बनवणार मी आणि त्या चिठ्ठ्या एकत्रित टाकून त्यातून एकच चिठ्ठी म्हणजे उचलणार. मग बघूया लकी विनर कोण ठरतंय ते. तर एका ताईंना अशी बक्षीस मिळणार आहे. तर ही तुमच्यासाठी म्हणजे खूप आनंदाची पण गोष्ट आहे आणि मला पण खूप भारी वाटतंय की असं आपण काहीतरी अधूनमधून ठेवत जाऊ, म्हणजे जेणेकरून थोडंसं युनिक पण वाटतं आणि भारी पण वाटतं. बघूया आता ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना बहुतेक अंदाज येईलच आणि ज्या अधूनमधून बघतात त्या ताई पण सांगू शकतात. बघू आता कोणाचं उत्तर बरोबर येत आहे त्याच ताईंना हे आजचं जे बक्षीस आहे ते मिळणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला उत्तर देताना काय करायचंय, कमेंटमध्ये तुमचं नाव पण टाकायचं आहे. म्हणजे कधी कधी कसं असतं ना, काही काही आयडिया अशा असतात ते वाचता पण येत नाही, काही XYZ काही पण असू शकतात. त्यामुळे सांगते ज्या ताईंचे उत्तर बरोबर असलं ना तरी पण मला ते देता नाही यायचं, कारण की नाव पण नाही माहीत राहणार. त्यामुळे सांगते कमेंटमध्ये तुमचं नाव पण सांगा आणि जो प्रश्न विचारलाय त्याचं पण उत्तर सांगा, म्हणजे मला तुमचं नाव पण घेता येईल व्हिडिओमध्ये. ठीक आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी फक्त कटिंग स्टिचिंग दाखवणार आहे, त्या व्हिडिओची तिथं काही विनर घोषित नाही करणार. परवाच्या व्हिडिओमध्ये मी आपला विनर घोषित करणार आहे. म्हणजे आज 2 तारखेला मी तुम्हाला हे अनाउन्समेंट केलेली आहे बक्षीस जिंकण्याची, तर 3 तारखेला आपल्याला मी जो प्रश्न विचारला आहे त्याचा व्हिडिओ येईल आणि 4 तारखेला विनर कोण आहे त्या ताईंचं नाव तिथं मी म्हणजे सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये. असं आहे फक्त. आणि तुम्हाला ही कमेंट कुठं कधीपर्यंत करायची ते पण सांगते. आता आज दुपारी 1 वाजता तुम्ही व्हिडिओ बघताय, म्हणजे 2 जानेवारी 2025ला तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर आजपासून, आज 1 वाजल्यापासून उद्याचे 1 वाजायच्या आत, म्हणजे 3 तारखेच्या 1 वाजायच्या आत तुम्हाला कमेंट करायची. म्हणजे असं नाही की तुम्ही खूप दिवस करायचं, कारण की आता हा व्हिडिओ एकदा पब्लिश केल्यावरती कंटिन्यू राहून जातो. तर त्यासाठी मी इथे तारीख आणि वार सगळं सांगते. म्हणजे कसं 2 तारखेला, आता 2 जानेवारी 2025ला मी आजचा व्हिडिओ बनवते, तर आज दुपारी 1 वाजल्यापासून उद्या दुपारचे 1 वाजायच्या आत जेवढे कमेंट येतील तेवढेच आपण गृहीत धरणार आहोत ह्या उत्तरासाठी आणि त्यातूनच आपण विनर घोषित करणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. आणि उद्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ येणार आहे, म्हणजे जो मी प्रश्न विचारलेला आहे तो, आणि 3 तारखेला आणि 4 तारखेला मी विनर घोषित करणार आहे. तर बघूया कोणत्या ताईंचं उत्तर बरोबर येत आहे. मी पण खूप एक्सायटेड आहे, जसं तुम्ही पण एक्सायटेड आहात तसं. आणि यामध्ये कोणत्याही ताई नाराज होण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की आता हे उत्तर ज्या ताईंचं बरोबर येईल त्या ताईंनाच ते बक्षीस मिळणार आहे. आणि बक्षीस कसं मिळणार आहे काय ते पण सांगते मी, म्हणजे जेव्हा विनर घोषित करेल ना त्याच व्हिडिओमध्ये सांगन परवाच्या की काय बक्षीस देणार आहे मी, किंवा ते सगळं मी तुम्हाला परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर बघूया कोणत्या ताईंचं उत्तर बरोबर येत आहे ते. आणि मी तुम्हाला एक कपडा पण दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल किंवा सांगते, एक कपडा दाखवते तो आता 2 मिनिटं. तर मैत्रिणींनो, ह्या कापडाचा वापर करणार आहे मी, म्हणजे जुनी साडीच आहे, म्हणजे तुम्हाला असं नको वाटायला की ताईंनी उत्तर दुसरीने बरोबर दिलं असं तसं काही वाटायला नको म्हणून सांगते. हा कपडा आहे आणि ह्या कपड्याचाच उद्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ दुपारी 1 वाजता येणार आहे. म्हणजे उद्याचा व्हिडिओ पडायच्या अगोदर जेवढ्या कमेंट येतील तेवढेच मी गृहीत धरणार आहे आणि त्यातूनच आपण विनर घोषित करणार आहोत. आणि हा कपडा पण तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि उद्या दुपारी 1 वाजता याची कटिंग स्टिचिंग येणार आहे. तर कोणता व्हिडिओ असेल ते सांगा, बघूया कोणत्या ताईंचं उत्तर बरोबर येत आहे ते. मी पण खूप एक्सायटेड आहेच आणि परवा दिवशी लगेचच आपण त्याचा विनर पण घोषित करणार आहोत. जास्त जर उत्तर बरोबर आले म्हणजे तर ते पण सांगितलं मी तुम्हाला की लकी ड्रॉ काढणार आहोत आपण आणि त्यातून एकच लकी ताई म्हणजे एकच लकी विनर आहे तो घोषित करणार आहे. तर चला तुम्ही कमेंट करा पटपट, बघूया कोणत्या ताईंचं उत्तर बरोबर येत आहे ते. आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता उद्याच्या व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी उत्सुक तर असणारच आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करा, बघूया किती जणींचा ताईंचं उत्तर बरोबर येत आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय. तर चला आता हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं आणि हे बक्षीस तुम्हालाही मिळू शकतं, तुम्ही पण जिंकू शकता, फक्त तुमचं उत्तर बरोबर आलेलं पाहिजे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजे ज्या ताईंनी डायरेक्टली शेवटी बघितलं असेल त्यांच्यासाठी सांगते, पूर्ण बघा मी काय प्रश्न आहे ते पण सांगितलेलं आहे आणि तुम्हाला उद्या दुपारी 1 वाजायच्या आतच कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, तर समजलं असेल तुम्हाला. तर चला आता भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.